पहिला आहे dudh kadhni robot म्हणजेच मिल्किंग रोबोट किंवा मिल्किंग पार्लर रोबोट. हा रोबोट गायींना विशिष्ट वेळेत स्वयंचलितपणे दूध काढण्यासाठी वापरला जातो. प्रत्येक गायीच्या गळ्यात असलेल्या सेन्सर बेल्ट किंवा RFID टॅगमुळे रोबोट त्या गायींची ओळख ओळखतो. त्यानंतर रोबोटिक हातांनी म्हणजेच रोबोटिक आर्म्सने गायीच्या स्तनांवर कप बसवतो आणि दूध काढण्याची प्रक्रिया सुरू होते. यातील फ्लो मीटर सेन्सरमधून दुधाचं प्रमाण, वेळ आणि गुणवत्ता नोंदवली जाते. या रोबोटच्या मदतीने एकावेळी 20 ते 25 गायींचं दूध केवळ काही मिनिटात काढता येतं. तसंच मानवी हस्तक्षेप नसल्यामुळे दूध स्वच्छ आणि जंतुविरहितही राहतं. यानंतर दुसरा आहे खाद्य देणारा रोबोट अर्थात फीडिंग रोबोट. हा रोबोट गायींना ठराविक वेळी आणि योग्य प्रमाणात खाद्य देतो. हा जनावरांच्या आहाराच्या आवश्यकतेनुसार त्यांच्या खाद्याचं प्रमाण ठरवलं जातं. यामध्ये जनावरांच्या आहाराच्या आवश्यकतेनुसार त्यांच्या खाद्याचं प्रमाण ठरवलं जातं. हा रोबोट TMR म्हणजेच टोटल मिक्स्ड रेशन प्रणालीशी जोडल्यामुळे तो अगदी योग्य प्रमाणात जनावरांना मिश्र आहार देतो. यामुळे पशुखाद्याचा नाश कमी होतो आणि सर्व गायींना समान पोषणही मिळतं.